पवित्र पावन चरण कमली वंदन करूया. त्या गंगेचे यमुने चैव, गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती.
ಇನ್ನೊಂದ್ಸಲ ಕೈ ಮಾಡ್ರಿ, ಕೈ ಮಾಡ್ರಿ ಇನ್ನೊಂದ್ಸಲ.
ಗಡಿಗೆಂದು ಹೋಗಿ ಸಿದ್ಧಮಡಿಗೆ ದೇವರ ಬಾಗಿಲಿಗೆ ಹೋಗು. ಅದೇ ಲಿಂಗೇಶ್ವರ ದೇವರ ದ್ವಾರಪಾಲಕರಿಗೆ 10 ಗಡಿಗೆಂದು ಕೊಟ್ಟು ದಶಾಮೃತದಿಂದ ಮನಲಂಕರಿಸಿ.
नमस्कार सोलापूरकर, JANADARPAN NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो विधी आहे तो होम विधी आहे, मुख्य विधी असतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पहिल्या नंदीध्वजाला नागफणी बांधलं जातं आणि विशेष करून आपल्यासोबत ट्रस्टीचे मानकरी श्रीमान मिलिंदजी थोबडे सर आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. थोबडे सर नमस्कार, काय सांगाल यात्रेबद्दल आजचं प्रमुख?
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराची यात्रा अनेक वर्षापासूनच्या परंपरेने, रूढी परंपरेप्रमाणे भरत आहे. आपण पाहता आहात की दरवर्षी लोकांचा उत्साह वाढत आहे. कोरोनाच्या काळात देखील आपण पाहिलं की यात्रा ही भरलेलीच होती. यावर्षी जर आपण बघितलं तर मला असं वाटतं की मागील 2-3 वर्षाचे रेकॉर्ड या वर्षीच्या यात्रेने मोडलेले आहे. आज काल आपण बघितलं अक्षता सोहळा झाला. आज आपण पाहताय की एक नंबर काठीला नागफडी बांधण्यात येते. मानकरी सोमनाथ मेंगाणे हे आहेत, गेले 5-7 वर्ष एकट्यानेच ते काठी धरण्याचा त्यांचा मान आहे. अशा परंपरेने मला असं वाटतं की महानगरपालिकाच्या एरियामध्ये, सबंध महाराष्ट्रामध्ये एवढे 4 दिवस इतकी मोठी यात्रा कोणत्याही महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये होत नसेल. आणि त्यामुळं सोलापूरची ही महायात्रा पाहण्यासाठी पुण्याच्या IT सेक्टरमधले लोक असतील, आमची मुलं असतील किंवा पाहुणे असतील, हे सगळे 4 दिवस रजा काढून येतात, सिद्धरामेश्वराची सेवा करतात. जो तो आपापल्या परीने सेवा करण्याचा प्रयत्न करतो. आता मला 2 मुलं भेटले, ते काय करत होते तर शंख वाजवत होते. मी म्हणलं हे शिकलात कधी? त्यांनी सांगितलं की यात्रेकरता गेले वर्षभर आमचा सराव चालू आहे. अशा पद्धतीनं छोट्या मोठ्या गोष्टी का होईना, कोणी गंध लावतोय, तो मनुष्य तिकडे गंध लावतोय, म्हणजे प्रत्येकाला त्या सेवेमध्ये आनंद मिळतोय. अशी आनंद देणारी आणि सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद देणारी ही यात्रा महाराष्ट्रामध्ये एक वेगळी वेगळी अशी यात्रा आहे. आणि त्या अशा सोलापूरमध्ये आमचा जन्म झाला, तुमचा जन्म झाला, आपला सगळ्यांचा जन्म झाला, हे आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. सिद्धरामेश्वरांनी आमच्याकडून अशीच सेवा वर्षानुवर्षे करून घ्यावी अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद सरजी. विशेष करून आपल्या सोलापूरच्या नागरिक कुठेही जाऊ द्या कामानिमित्त, राज्यात असू द्या किंवा परगावी असू द्या, परंतु यात्रेनिमित्त या सोलापूर शहरामध्ये यावंच लागेल, कारण यात्रा म्हणजे ही दिवाळीचा उत्सव. अजून एक सरजी, अजून एक आपल्या देवस्थानच्या वतीने अजून काही सुविधा वगैरे काय?
सिद्धेश्वर ची जी यात्रा 4 दिवसाची आहे त्याचं संपूर्ण नियोजन हे सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीकडे असतं. आपण पाहताय की मिरवणुकीची सगळी व्यवस्था असेल, काल अक्षता सोहळा झाला, त्या ठिकाणी लोकांची बसण्याची व्यवस्था, त्या ठिकाणची सर्व धार्मिक विधी करण्याचं सगळं साहित्य, हे संबंध व्यवस्था ही सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीकडून पुरवली जाते. आणि यामध्ये सिद्धेश्वर देवस्थान कमिटी स्वतःला धन्य समजते की अशी सेवा करण्याची संधी पंच कमिटीचा सदस्य मी असेल, माझ्यासोबत सिनियर ट्रस्टी बाळासाहेब बोगडे असतील, आम्हा सगळ्यांना मिळाली, हे आम्ही आमचं भाग्य समजतो.
बरोबर आहे, कारण ट्रस्टी लोक हे खूप महत्वाचे आहेत, कारण देवस्थान पंच कमिटीच्या वतीने हे सर्व यात्रेचे नियोजन केले जातं. अजून एक आपल्यासोबत ट्रस्टी सदस्य आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेण्यात.
काय सांगाल आजच्या यात्रेबद्दल?
यात्रेचे व्यवस्थापन मंदिर समितीमार्फत केलं जातं. यापूर्वी सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर जे असतात ते एक समन्वय समिती नेमतात आणि त्याचा प्रमुख म्हणून प्रांत साहेब आता सध्याचे सदाशिव पडदुणे म्हणून साहेब आहेत, त्यांच्या व्यवस्थापनाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या यात्रेची गर्दीचे नियंत्रण, यात्रेमध्ये सर्व काही सुखसुविधा ज्या काही भाविकांना लागतात याची सगळ्या मंदिर समितीमार्फत सोय केली जाते. बॅरिकेडिंग मारणे, स्वयंसेवक नेमणे या तर सेवा होतातच. याशिवाय आमच्या यात्रेमध्ये या यात्रा काळामध्ये अन्नछत्र चालवलं जातं आणि लोक स्वयंस्फूर्तीनं शिस्त पाळतात. मला वाटतं इतर कोणत्याही सोलापुरात जे उत्सव होतात किंवा जे मिरवणुका निघतात एवढं शिस्तबद्ध रीतीनं जो तो स्वयंपूर्णरित्या असं म्हणजे शिस्त असं कुठं पाळलेलं नाही, पण या यात्रेमध्येच असं दिसतंय की जो तो स्वयंपूर्ण शिस्तीनं शिस्त पाळतो आणि यात्रा यशस्वी करण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये देवस्थान पंच कमिटी भक्तांचे सगळं सोयीचं सोय कसं होईल, त्यांना काही त्रास कसा होणार नाही याची पूर्णपणे दक्षता घेत असते. लोक जे काही सूचना करतील त्या आम्ही अंमलात आणायचे प्रयत्न करतो. याप्रमाणे देवस्थान मंदिर यात्रेचे नियोजन करत असते.
बरोबर आहे, नेहमीप्रमाणे देवस्थान पंच कमिटीच्या वतीने, कारण जो प्रशासनाच्या आदेशानुसार त्यांच्या मार्गदर्शनानुसार हे सर्व काही कार्य केलं जातं. आपण खास करून JANADARPAN NEWS चॅनलच्या वतीने सातत्याने आपण बातम्या देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. मी प्रतिनिधी योगीनाथ स्वामी, JANADARPAN NEWS चॅनल, सोलापूर. तर कालच्यापासून आपल्या सिद्धय्या स्वामी यांनी यात्रेची संपूर्ण माहिती देत आहेत आणि अनेक प्रसार माध्यमाला त्यांनी सातत्याने शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा जो आजपर्यंत जो कथा आहे त्यांनी सर्वांना सांगत आहेत. आपल्यासोबत सिद्धय्या स्वामी आहेत. नमस्कार स्वामीजी, आजचा होम विधी होत आहे, त्याचं महत्व काय आहे?
नमस्कार. सर्व सोलापूरच्या, भारतभरच्या सर्व सिद्धरामेश्वराच्या शिवभक्तांना माझा शिवशरणार्थ. सुंदर असं सोलापूरची महायात्रा हे आजचा तिसरा दिवस आहे. आज कुंभार कन्यकेचं दहन हे विषयारूपाचं दहन आहे. हे दहन विषयारूपाचं आहे, कामाचं आहे, क्रोधाचं आज क्रोधाचं कामाचं आज दहन होणार आहे. मनुष्याजवळ काम, क्रोध, लोभ, मोह, माया, मद, मत्सर या गुणांयुक्त असा मानव आहे. त्या मानवाजवळ सर्व दुष्ट गुण जाऊन अवगुण सद्गुण निर्माण होण्यासाठी शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांनी 68,000 वचने लिहिलेली आहेत. गेल्या 900 वर्षापासून चालत आलेली ही परंपरा आहे. परंपरा ही काय साधी सोपी गोष्ट नाही आहे. आपण घरी काय करतो, आई वडिलांचं पुण्यतिथी 2 वर्ष जोरात करतो, फोटो पूजा, 100 लोकांना जेवण, परत 2 वर्षांना 50 लोकांना जेवण, परत 1 वर्षांना नुसतीच फोटो पूजा, गायला नैवेद्य. पण हे 900 वर्षाची परंपरा टिकवणं हे समस्त यात्रेकरूंची, समस्त मानकऱ्यांची, समस्त सेवेकरांची, समस्त सर्व सोलापूरकर वासियांची जबाबदारी. ही यात्रा माझं आहे, मी सिद्धरामाचं आहे या भावनेतून कुठलंही आमंत्रण निमंत्रण नसताना स्वयंप्रेरित होऊन मी सोलापूरला राहतो, सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद माझ्या पाठीशी सदैव आहे, नवे सोबत आहे, सिद्धरामा सोबत आहे अशी धारणा सर्व सोलापूरकरांची आहे. त्यासाठीच सर्व भरभरून लोक येऊ लागले. जनसमुदाय प्रचंड असा जनसमुदाय, सागर आहे सागर, प्रचंड असा जनसमुदाय येथे भक्तीनं श्रद्धेनं सर्व माणसं म्हणा किंवा भक्त लोक म्हणा मोठ्या श्रद्धेनं येऊन आपापली या पवित्र कार्यात सहभागी होऊ लागलेत. सुंदर अशी महायात्रा आहे. ही यात्रा समतेची, ही यात्रा बंधुत्वाची, ही यात्रा सर्व धर्म समभावाची, ही यात्रा सर्वसामान्यांची, ही यात्रा मानकऱ्यांची, ही यात्रा सेवेकऱ्यांची, ही यात्रा समस्त सोलापूरकरांची ही महायात्रा आहे. या महायात्रामध्ये आपापले लोक मोठ्या भक्तीनं, श्रद्धेनं, विश्वासानं येऊन आपापली सेवा करतात. सेवा करण्याचं भाग्य समस्त सोलापूरकरांना आहे, याचा अभिमान त्यांनी बाळगतात. प्रत्येक काठीशी प्रत्येक एक मानकरी आहे, प्रत्येक काठीशी एक सेवेकरी आहे. तेथे लोक येऊन आपापली सेवा रुजू करतात आणि सिद्धरामेश्वराच्या पायी चरणी लीन होतात. म्हणून सुंदर असं ग्रामदैवताची ही यात्रा असल्यामुळं सर्व भाविक, सर्व भक्त मोठे श्रद्धेने येऊन आपली सेवा आणि पूजा सेवा रुजू करतात. बोला बोला एकदा
भक्तलिंगार बोला सिद्धेश्वर महाराज की जय. हर श्री
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
हर.
धन्यवाद.
एकदा भक्तलिंगार बोला सिद्धेश्वर महाराज की जय. हर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. हर एकदा भक्तलिंगार बोलार सिद्धेश्वर महाराज की जय. हर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. हर सिद्धेश्वर महाराज की जय. सिद्धेश्वर महाराज की जय.
तर मलाच लाज वाटायला मोबाईलवर काढायचं म्हणून. सर्व मोठे मोठे लोक असतात ते आपल्या आपण मोबाईलवर काढता तर ते जय मगाशी माणूस होता ना, थोडं प्रश्नीचा मेन हां कसं आहे, चांगलं वाटत.
कवरिंगला सर्व आहे. मला काय म्हणायचं, एवढी मोठी यात्रा आहे, यात्रेत आपण नियोजन केलं पाहिजे, किती टीम वर्क केलं पाहिजे, कोण फॉलोअप केलं पाहिजे. एकटाच म्हणून एक 5-6 जणांचा कव्हर करायचा, जेव्हा मेन चालू करेल पैसे ते त्यांना.
सांगू सिद्धरामेश्वरांचा मुखमंडल पौर्णिमेचे चंद्रासारखं अत्यंत आनंदी आनंदमय. वाचन कसं असतात ना तसे विशेष विचारले है ना, तुम्ही कोण आहे, आपण कुठून आला, कुठं राहता असं विचारल्यानंतर माझं नाव मल्लिकार्जुन आहे. असं सांगून पुन्हा कृपा करून हे.